हयातनगर येथे शक्तीपीठ मोजणीसाठी शेतकऱ्यांचा विरोध. शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या जमिनी या महामार्गास देणार नाही म्हणत शेतकरी आक्रमक. शक्तीपीठ महामार्ग मोजणीसाठी हयातनगर शिवारात शुक्रवारी संयुक्त मोजणी पथक दाखल झालं होतं. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध केला. शक्तीपीठाला जमीन देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला व शेतकरी उपस्थित होते. मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी विकास माने यांना देण्यात आलं. ज्या भागातून महामार्ग जात आहे त्या भागात मोजणीसाठी पथक जात होते. त्या पथकाला शेतकऱ्यांच्या विरोधाला सामोरे जावे लागत आहे. शुक्रवारी हयातनगर भागात मोजणीसाठी पथक गेले होते. यात मोजणी अधिकारी, पोलीस प्रशासन, महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने जमा झाले. त्यांनी घोषणाबाजी करून शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला. यावेळी शेतकरी व महिला शेतकऱ्यांनी महामार्गासाठी जमीन देणार नाही असा निर्धार व्यक्त केला. आमच्याकडे अगोदरच कमी जमिनी आहेत. आमच्या शेतजमिनी गेल्या तर आमच्या उदरनिर्वाहाचे काय, असा सवाल त्यांनी केला. शेतकऱ्यांचा विरोध पाहून मोजणी पथकाने मोजणी थांबवली. शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी मागणीचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनावर परिसरातील बाधित शेतकरी, महिला शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
का आज आपल्या इथं मोजणीसाठी अधिकारी आले होते, पण इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, विशेषतः आमच्या माय भगिनींनी असा प्रखर विरोध केलेला आहे की इथला एकही शेतकरी मोजणीस तयार होऊ देत नाही. तर मला शासनाला हेच सांगायचं आहे की या मोजणीमधून आमच्या या फुलणाऱ्या समृद्धीला जर तुम्ही नष्ट करणार असाल, आमच्या नाताला लेकराला जर तुम्ही उपाशी ठेवणार असाल, तर इथल्या महिला असोत, मुलं असोत, सगळ्या चवताळून उठणार आहेत. तर एकच शासनाने लक्षात ठेवावं की हा सगळ्या बारा जिल्ह्यात व्यापक विरोध आहे. तुम्ही सगळ्यांचा विरोध थोडासा ध्यानी घ्या आणि या प्रकल्पामधून आम्हाला मुक्त करा. तुम्हाला बाराही जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने तुमच्याजवळ निवेदन दिलेलं नाही की आमची जमीन घेऊ द्या. मग असं असताना फडणीस म्हणतात की फक्त मुठभर लोकांचा विरोध आहे, की अशी भूमिका मुळीच नाही. त्या या आपण एवढा बघत असाल, या माय भगिनी बघत असाल, या सगळ्या पेटून उठलेल्या आहेत. तर अशा वेळेस आपलं कर्तव्य एकच आहे की प्राणपणाने आपण या सगळ्याला विरोध करू आणि शासनाला धमकावून सांगू की शेतकऱ्यांशी विरोध तुम्हाला पटकरणारा नाही, न पटणारा आहे. हे शेतकरी त्रासून उठलेत, संतप्त झालेत आणि अशा संतप्त शेतकऱ्याचा विरोध करायचा असले तर आम्हाला सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. कारण तुम्ही आम्हाला जिद्द जिद्दीला पेटलेत, आमच्या कुठल्याच म्हणणं तुम्ही ऐकत नाहीत, मान्य करीत नाहीत. आमची जी शेत आम्ही जे निवेदनं दिले त्यालाही देत नाहीत, आम्ही मोर्चा काढला त्यालाही प्रतिसाद नाही. मग आम्ही काय करावं? एकच उरले आपल्याजवळ, या माय भगिनीसह सगळे शेतकरी सामूहिक आत्महत्या करील, हा आमचा शासनाला शेवटचा इशारा आहे.
आज माझं सर दोनशे सत्याऐंशी मध्ये गट क्रमांक माझा आहे.
आणि त्याच्यामध्ये हे बघा आम्ही ते विकत घेतलेलं आहे. आता मला सांगा तुम्ही, या शक्तीपीठामध्ये जर गेलं तर आम्हाला काय करायचं, काय खायचं आणि काय करायचं आम्ही सांगा तुम्ही. मग त्याच्यासाठी हे शक्तीपीठ रोखायचं आम्हाला. आम्ही कोण्याही हालतीमध्ये मात मोजणी होऊ देणार नाही ना काहीच होऊ देणार नाही. आम्ही काय करायचं सांगा, लेकर बाळ विकायला लावायचे, काय करायचं सांगा सर तुम्हीच.